जय जिजाऊ, नमस्कार. मी राहुल पोकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्य प्रवक्ता व पुणे महापालिकेतील शासन नियुक्त समितीचा सदस्य. पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेली बत्तीस गावं, पूर्वीची चौतीस गावं, आत्ताची बत्तीस गावं, दोन गावं वगळली गेली, त्यांची आता स्वतंत्र नगरपालिका होते. राहिलेल्या बत्तीस गावांचा विषय अतिशय वेगळा आहे. ही गावं टप्प्याटप्प्याने पुणे महापालिकेत समाविष्ट झाली. दोन हजार सतराला अकरा गावं आली, दोन हजार तेवीसला जवळजवळ तेवीस गावं समाविष्ट झाली, अशी चौतीस गावं समाविष्ट झाली. जेव्हापासून ही गावं समाविष्ट झाली तेव्हापासून या गावांची दयनीय अवस्था आहे. या गावांना कुणीच वारीस शिल्लक राहिलेलं नाही, कारण जो सतराला वाढ पडला तो अकरा गावांचा मिळून वाढ होता, त्यामुळे त्यामध्ये विकास करता आला नाही. अडीच तीन वर्षाचा काळ त्यामध्ये मिळाला व त्यानंतर आतापर्यंत निवडणुका झालेल्या नाहीत. या दोन हजार सतरा पासून ते आता दोन हजार पंचवीस पर्यंत या संपूर्ण कालावधीमध्ये या गावातील बेकाल बकालपणा आणि बेकारी खूप भयानक वाढलेली आहे. जेवढे आपल्या परीने करता येईल तेवढे आमचे सगळ्यांचे प्रयत्न त्या त्या पक्षातील लोकांचे चालूच आहेत, परंतु मान्य करावे लागेल की आपल्या सगळ्यांचा एकत्रित प्रयत्न सुद्धा या ठिकाणी कमी पडतोय. अशा प्रकारची बेकार अवस्था या गावांची आहे. ही सगळी पुण्याच्या आउटस्कटची गावं आहेत, अत्यंत महत्वाची गावं आहेत, मोठी गावं आहेत, यातली संख्या खूप मोठी आहे. या संपूर्ण बत्तीस गावामध्ये अंदाजे चार लाख वोटर असणार आहेत, म्हणजे अंदाजे या ठिकाणची संख्या जवळजवळ पंधरा लाखाच्या आसपास भरणारी ही संख्या आहे. असा मोठा हा भाग आहे. हा भाग संपूर्ण पुण्याच्या आसपास असल्याने या ठिकाणी अनेक लोक वास्तव्यास आहेत, अनेक लोक कामानिमित्त शहरामध्ये जातात, शहरामधले अनेक लोक या भागामध्ये पर्यटनाला येतात किंवा हॉटेलिंगला वगैरे येतात, त्यामुळे या ठिकाणी कायम वर्दळ असते. म्हणून या ठिकाणी या भागांचा सगळ्यात मोठा प्रश्न असेल ना तो तो ट्रॅफिकचा आहे. तुम्ही घरातून सकाळी गाडी बाहेर काढली की तुम्हाला हमखास ट्रॅफिक लागणार आहे. हे फक्त मी ज्या ठिकाणाहून बोलतोय धायरी गावातून, त्या धायरी गावामध्येच नाही तर बत्तीस गावामध्ये तुम्ही कुठूनही बाहेर पडा, कोणत्याही रस्त्याला जावा, कोणत्याही बोळामध्ये घुसा, त्या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला ट्रॅफिक लागणारच. ट्रॅफिकची प्रचंड समस्या या संपूर्ण आउटस्कर्ट्सला आहे आणि संपूर्ण पुणे शहरामध्ये आहे. म्हणून ट्रॅफिकच्या विषयावरती आपल्या सगळ्यांना अतिशय गांभीर्याने विचार करायची वेळ आलेली आहे. आपल्या सगळ्यांना ठरवून घ्यावे लागेल की नेमके या पुण्याची लोकसंख्या किती असली पाहिजे, नेमकं हे पुणे जे आहे हे किती लोकांना पुरे पडणार आहे. इथलं पाणी असेल, इथलं निसर्ग संपदा असेल, इथलं पर्यावरण असेल, इथलं सगळी साधन सामग्री असेल, ही नेमकी किती लोकांना पुरेशी आहे. मग तेवढेच लोक या भागामध्ये सामावले गेले पाहिजेत. त्यात जर लोक तुम्ही कोंबणार असाल तर त्याचा स्फोट होणार आहे. या सगळ्यांना या सगळ्या साधनावरती त्याचा ताण येणार आहे आणि कुणाचीही समाधान या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे निश्चित करावे लागेल की पुण्याची नक्की लोकसंख्या किती आहे, किती लोकांसाठी पुणे काम करणार आहे. त्यामुळे ही संख्या निश्चित करावी लागेल.
लोकांच्या गाड्यांची संख्या निश्चित करावी लागेल. लॉंग टर्मचे, शॉर्ट टर्मचे सगळे पर्याय ट्रॅफिकसाठी आम्हाला काढावे लागतील. रिंग रोड असतील, रखडलेले संपूर्ण डीपी रोड असतील. आता धायरी भागामधले आमचे डीपी रोड सत्त्याण्णव आमची गावं गेली. सत्त्याण्णव सालापासून ते आजपर्यंत सत्तावीस वर्षामध्ये डीपी रोड झालेले नाही. अशी जर बेकार अवस्था असेल तर पर्यायी व्यवस्था कशी निर्माण व्हायची? त्याच रस्त्यावरती किती प्रयोग करायचे, किती अतिक्रमण काढायची, किती त्यांना मागं हटवायचं, याला पण काही मर्यादा आहेत. परंतु सत्तावीस वर्षामध्ये जर महापालिकेने डीपी रोड पूर्ण केले नसतील तर ह्याच्यामध्ये अपयश कोणाचं आहे? तर अशा प्रकारे या सगळ्या आसपासच्या गावांमध्ये, आसपासच्या गावांमध्ये ट्रॅफिकची समस्या संपूर्ण पुण्यामध्ये आहे. त्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी अतिशय गांभीर्याने काम करण्याची आणि त्यावर विचार करण्याची वेळ आलेली आहे. यासाठी हा ट्रॅफिकचा प्रश्न येणाऱ्या काळामध्ये भेडसावणार आहे. हा प्रश्न सगळ्यांना तुम्हाला आम्हाला अत्यंत अग्रक्रमाने सोडावा लागणार आहे. कारण सध्या सगळ्यांचा जास्त वेळ हा ट्रॅफिकमध्ये जायला लागलेला आहे. ट्रॅफिकमुळं नकळतपणे तुमच्या सगळ्यांच्या शरीरावरती, तुमच्या मनावरती, तुमच्या सगळ्यांच्या कुटुंबावर, व्यवसायावर, आरोग्यावर आणि नातेसंबंधावरती याचे दुष्परिणाम दिसायला लागलेले आहेत. म्हणजे आमच्या गावामध्ये खूप ट्रॅफिक आहे म्हणून पाहुणे यायला कंटाळा करतात. तुमच्या गावात खूप ट्रॅफिक आहे म्हणून मुली देताना लोक विचार करतात. पूर्वी पाणी नव्हतं म्हणून मुली देत नव्हत्या, आता ट्रॅफिक खूप आहे मुली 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 देत नाही. गावातली काही मंडळी इतर गावात आलेली ती आता ट्रॅफिक कंटाळून योग्य ठिकाणी ते निवारा शोधतायत. अशी सर्व परिस्थिती सगळ्या गावांमध्ये आहे. म्हणजे नामुष्की सगळ्या आसपासच्या गावांवरती आलेली आहे. ह्याला मागील काळामध्ये आपण कुणीही व्यवस्थित प्रकारे काम न केल्याने या ठिकाणी ह्या समस्या भेडसावत आहेत. आता या समस्या फार काळ टिकू शकणार नाही. यासाठी अगदी कठोर पावलं उचलून नियम करावं लागते. हा ट्रॅफिकची समस्या आम्हाला संपवावी लागेल पुढच्या काळामध्ये. दुसरा प्रश्न आहे, आम्ही या बत्तीस गावांच्या वतीनं अतिशय महत्वाचा विषय हाती घेतला होता की आम्ही नुकतीच गावं या महापालिकेत समाविष्ट झालेले आहोत. आम्ही आत्ताच ग्रामपंचायतचे कामं सोडून, ग्रामपंचायत सोडून महापालिकेत समाविष्ट होत असताना आम्हाला टॅक्स लावताना काही काळ ग्रामपंचायतच्या धर्तीवर दुपटीने आम्हाला कर लावा. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये वर्षाला आम्हाला पाच ते सात रुपये टॅक्स वर्षाला होता. आता महापालिकेचा व्यावसायिक कर म्हणजे ते दुकानं असतील किंवा शॉप असतील किंवा शेड असतील यांना दर महिन्याला त्यांचा अठरा रुपये आम्हाला टॅक्स पडतो. म्हणजे तो आम्हाला सहा रुपये आहे, तो इलिगल बांधकाम म्हणून तो अठरा रुपये होतो. तर अठरा रुपयाने आम्हाला टॅक्स सुरू आहे. आणि आम्हाला या भागामध्ये लोकांना, ग्रामस्थांना मिळणारं भाडं जे आहे ते दहा रुपये स्क्वेअर फूटचं आहे. म्हणजे दहा रुपयांनी भाडं मिळतंय, आठ रुपयांनी टॅक्स भरायचा असेल तर आठ रुपये जर पत्राचे भरायचे असतील तर ते कसे परवडतील? त्यामुळे हा टॅक्सचा विषय खूप भयानक आणि मोठा आहे. या बाबतीमध्ये राष्ट्र सेवा समूहाच्या माध्यमातून आपण गाव विकणे आहे असं अनोखं आंदोलन केलं होतं. त्याची मीडियाच्या माध्यमातून दखल घेऊन सरकार दरबारी त्याची दखल घेतली गेली व त्या विषयाला आदरणीय उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी सर्वप्रथम सक्तीच्या टॅक्स वसुलीला स्थगिती दिली व त्यामुळे जीव घेण्याची आपली वसुली सुरू होती ती वसुली आपली सगळ्यांची थांबलेली आहे. अक्षरशः मी पाहिलेली उदाहरणं अशी आहेत.
ज्या ठिकाणी टॅक्स थकलेला आहे अशा दवाखान्याचा टॅक्स थकल्यावर दवाखान्यामधील पेशंट बाहेर काढून डॉक्टरांना बाहेर उभे करून महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या त्या क्लिनिकला टाळे लावलेले मी पाहिले आहे. म्हणजे अशी वसुली त्या काळात होत होती. अशी वसुली अजित पवार यांच्यामुळे थांबलेली आहे. पुढच्या काळात जाऊन हे सगळी घाराणी घेऊन आम्ही ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते त्यांच्याकडे गेलो, आदरणीय शिवतारे बापू असतील किंवा आदरणीय भीमराव तापकीर असतील यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना भेटलो. त्यावेळेस त्यांनी स्पष्ट असा आदेश दिला होता, ग्रामपंचायतच्या धर्तीवर यांची दुपटी नाकारणी व्हावी, या सगळ्या विषयाचं पुनर्विलोकन व्हावं आणि नव्याने याची अंमलबजावणी करावी अशा आदेश त्यांनी दिला होता एक वर्षापूर्वी. परंतु महापालिकेने आज तागायत त्याच्यावर कोणतीही अंमलबजावणी केलेली नाही. करतो करतो म्हणून त्यांनी वेळ मारून नेलेली आहे. महापालिकेचं असं खाजगीमध्ये आम्हाला म्हणणं ऐकायला मिळत आहे की महापालिका असं म्हणते की या भागामध्ये जर आपण टॅक्स कमी केला किंवा दुपटीने केला तर आपला खूप सारा कर बुडणार आहे आणि महापालिकेला नुकसान होणार आहे. महापालिकेच्या लोकांना सांगणं आहे, हा भाग काय तुमच्या बापाचा नाही आणि महापालिका तुमच्या बापाची नाहीये. तुम्ही आम्हाला म्हणावं तसं वरबडायला कोणत्याही सुविधा नाहीत अजिबात आणि तुम्ही फक्त आमच्याकडून टॅक्स लुटमार करत आहात. आम्ही टॅक्स द्यायला नाही म्हणत नाही, त्या जबाबदारी एक कर्तव्य आहे, पण तुम्ही आम्हाला जेवढा कर औरंगजेबाने लावला नव्हता जिजिया कर, त्यापेक्षा तुम्ही जास्त कर आम्हाला लावत असाल तर हे राज्य आमचं आहे, हे महापालिका आमची आहे आणि ते आयुक्त आमचं आहे, आम्ही कसं समजायचं? त्यामुळे हा सगळा जो कर आहे तो लोकांची लुबाडणूक करणारा कर आहे. पुणे महापालिकेतील काही लक्ष्मी रोडच्या काही प्रॉपर्टी असतील त्या प्रॉपर्टीना तिथे शंभर दोनशे रुपये स्क्वेअर फूटला भाडं मिळतं. मग त्या ठिकाणी त्यांना सहा रुपये टॅक्स आहे महिन्याला आणि भाडं येते दोनशे रुपये. असं जर असेल तर त्या ठिकाणी त्यांना परवडतंय. आम्हाला दहा रुपये भाडं असेल, आठ रुपये आमचा टॅक्स असेल तर आम्हाला कसं परवडेल? सगळ्यांना सारखा नियम लावून कसं चालेल? परंतु या लोकांना लोकांना जगवायचं नाही तर लोकांना मारून त्यांच्या मुंड्या पिरगळून त्यांना टॅक्स वसूल करायचा आहे. तर अशा प्रकारचा हा जो जिजिया कर आमच्यावर लादलेला आहे तो रद्द करावा यासाठी आम्ही सातत्याने गेल्या दोन वर्षापासून संपूर्ण बत्तीस गाव कृती समितीच्या वतीने आम्ही भांडत आहोत आणि त्याला आता न्याय बऱ्यापैकी मिळालेला आहे. पुढील काळामध्ये अजितदादा पवार असतील किंवा एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून हा न्याय आम्हाला शंभर टक्के मिळेल याची आम्हाला खात्री आहे. परंतु महापालिका किती कठोर वागते आणि तीच महापालिका म्हणजे संपूर्ण या बत्तीस गावामध्ये विकासाची वानवा आहे. पाण्याचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. असं असताना त्यासाठी हजारो आंदोलनं झाली, हजारो लोकांनी आतापर्यंत अर्ज केले, अर्ज दिले, तक्रारी केल्या. त्या तक्रारीची दखल घ्यायला महापालिकेला वेळ अजिबात नाही. परंतु हीच महापालिका ज्यावेळेस कोणी या ठिकाणच्या बांधकामाची तक्रार करेल त्या तक्रारदाराचा काही संबंध त्या बांधकामाशी नसला तरी कोण तक्रारदार साताऱ्याचे आहेत, कोण बीडचे आहेत, कोण पुण्याच्या बाहेरचे आहेत, त्यांचा काहीही संबंध नाही. अशा तक्रारदारांची तक्रार मनावर घेऊन पुणे महापालिका आठवड्यातले एक दोन वार या बत्तीस गावामध्ये फिरते आणि बत्तीस गावामध्ये जाऊन त्या ठिकाणची बांधकामे पाडते. जी बांधकामे ग्रामपंचायत काळात होऊन गेली होती ती बांधकामे कुणाच्या तरी सांगण्यावरून महापालिका पाडते. जी ज्यांच्या सांगण्यावरून पाडते तो आरटीआयच्या आणि ॲट्रॉसिटीचा गैरवापर करून अशी व्यक्ती अधिकाऱ्यांना सोबत घेऊन ब्लॅकमेलिंग करून त्यात पैसे काढून त्या ठिकाणी नागरिकांना त्रास देत आहेत, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. परंतु महापालिका तिकडे दुर्लक्ष करते आणि या ठिकाणी दर गुरुवारी, शुक्रवारी, बुधवारी अनेक ठिकाणी जाऊन ही बांधकामांच्या वर कारवाई करते. मोठ्या मोठ्या बिल्डिंग ज्या ठिकाणी लोक राहतात त्या बिल्डिंग पाडते. आमचं म्हणणं असं आहे, आम्ही या ठिकाणी नियमित बांधकाम बांधायला तयार आहोत, रितसर परवानगी घ्यायला तयार आहोत. तुम्ही आमच्या भागातले तीस वर्षापासून झोन का बदलले नाही याचं उत्तर शासनाने दिलं पाहिजे. जर या भागामध्ये अजून डीपीच कोणता फायनल झाला नसेल, जर डीपी नसेल तर आम्ही कशी परवानगी घ्यायची ते सांगा. जर डीपी फायनल नाहीत, डीपीआर कोणते फायनल नाहीत आणि झोन कोणते बदलले गेले नसतील तर आम्हाला इलिगल बांधकाम बांधण्याशिवाय पर्याय राहिलाय का तीस वर्षामध्ये? याला जबाबदार कोण आहे? मग आमचं साधं सोपं म्हणणं असं आहे, जोपर्यंत या समाविष्ट गावांचे डीपी विकास आराखडे जोपर्यंत फायनल होत नाहीत, मंजूर होत नाहीत, तोपर्यंत या ठिकाणी कोणत्याही अतिक्रमणाच्या कारवाया कुणाच्याही सांगण्यावर अजिबात करायच्या नाही. ही मागणी आम्ही आदरणीय पालकमंत्री यांच्याकडे करणार आहोत की आम्हाला कोणत्याही सुविधा नसताना जाणीवपूर्वक आमची बांधकाम पाडली जात आहेत, आम्हाला ब्लॅकमेलिंग केलं जात आहे, आमच्याकडून लाखो रुपयांचा मलिदा त्या ठिकाणी अधिकारी लोटतायत. तर अशा अधिकाऱ्यावरती जरब बसवा आणि आमच्याकडे होणाऱ्या कारवाया डीपी मंजूर होईपर्यंत अजिबात आमच्याकडे होऊ देऊ नका, अशा प्रकारची मागणी येत्या का काळामध्ये आम्ही पालकमंत्री यांच्याकडे करणार आहोत. महापालिका कशा प्रकारे चुकीचं काम करते हे त्यांच्या निदर्शनास आम्ही आणून देणार आहोत. या बत्तीस गावांमध्ये आणखी एक प्रॉब्लेम असा आहे की या गावांची गेल्या आठ दहा वर्षापासून दस्त नोंदणी बंद आहे. ज्या ज्या लोकांनी ग्रामपंचायत काळामध्ये बांधकामं केली होती त्या सगळ्या बांधकामांची दस्त नोंदणी पुरी व्हायची. त्या दस्त नोंदणीमुळे त्या ठिकाणी लोकांना कर्ज मिळायचं, कर्ज मिळलं की बांधकाम पूर्ण व्हायचं आणि बांधकाम पूर्ण झालं की त्याला घराचा ताबा मिळायचा, अशी ती एक साखळी तयार झाली होती. परंतु ज्यावेळेस महापालिकेने समाविष्ट झाले तेव्हापासून संपूर्ण दस्त नोंदणी या भागात रखडलेली आहे. माझ्या अंदाजे कमीत कमी दोन ते तीन लाख दस्त नोंदणी रखडलेली असेल तर जवळजवळ पाच ते दहा हजार कोटी रुपयाचा महसूल हा शासन सुद्धा अडकून पडलेला आहे. व या दस्त नोंदणी बंद केल्यामुळं या भागातील जे भूमिपुत्र नुकतेच बिल्डर झाले होते. असे सगळे बिल्डर झालेले शेतकरी पुत्र हे सगळे त्या ठिकाणी कोलॅप्स झालेले आहेत. हे कोणी मोठे गोयलगंगावाले किंवा मोठे कोणते बिल्डर नाहीत, हे सगळे गरीब घरात आलेले बिल्डर होते, ज्यांनी स्वतःच्या जागेमध्ये स्वतःची बिल्डिंग बांधली होती आणि त्या बिल्डिंगमध्ये ते लोकांना स्वस्त घरं परवडतील अशी घरं उपलब्ध करून दिली होती. ती पण काही लोकांची गरज होती, ती गरज त्यांनी पूर्ण केली होती. असे सगळे स्थानिक भूमिपुत्र बिल्डर होते. या सगळ्या लोकांना आता देशोधडीला लागायचं काम झालेलं आहे. त्या दस्त नोंदणी बंद झाल्यामुळं कर्ज मिळत नाहीयेत, कर्ज मिळत नसल्यामुळं बांधकाम अपूर्ण आहेत आणि बांधकाम अपूर्ण असल्यामुळं ग्राहकाचा आणि शेतकरी पुत्र असलेल्या बिल्डरचा वाद सुरू आहे. त्यातनं कर्जबाजारी होऊन शेतकरी पुत्र आता बेकार अवस्थेत जगत आहे आणि ह्यांचं लोन काही ठिकाणी सुरू होऊन ताबा नाही मिळाला म्हणून ग्राहक वैतागलेला आहे. अशा बेकार अवस्थेमध्ये बत्तीस गावातील लोक आहेत. म्हणजे दस्तनोंदणी तुम्हाला सुरू करायची नसेल तर दुसरा त्याला सोपा पर्याय होता. दस्तनोंदणी नसेल तर मग काय करता येईल, तर त्याला पर्याय असा होता की तुम्ही गुंठेवारी सोपी करायला हवी होती. पण गुंठेवारीचा नियम असा आहे, गुंठेवारी फक्त रहिवासी झोन असलेल्या जागांची किंवा त्याच्या बांधकामांचीच होते. त्यामुळे या ठिकाणी नव्वद टक्के बांधकामे आतापर्यंतची ही बत्तीस गावांमध्ये ही शेती ना विकास व शेती या झोनवर झालेली आहे. जर झोनच त्या ठिकाणी वेगळा असेल तर तो गुंठेवारीला फाईल टाकायची कशी? म्हणून आमची विनंती अशी आहे की या संपूर्ण भागामध्ये ज्याप्रमाणे रहिवासी झोनची गुंठेवारी होते त्याचप्रमाणे या बाकीच्या झोनची सुद्धा गुंठेवारी व्हावी आणि सरसकट व्हावी. जेवढा एफ एस I वापरला असेल त्या एवढ्या एफ एस आयची व्हावी. जर एफ एस I प्रमाणापेक्षा जास्त वापरला असेल तर जास्त झालेल्या एफ एस आयची सुद्धा त्या ठिकाणी गुंठेवारी झाली पाहिजे. तिप्पट जर दंड मारणार असाल आणि चलन जर जास्त खर्चिक असणार असेल, ही प्रक्रिया जी गुंठेवारीची आहे ती खूप किचकट, खूप डोक्याला त्रास त्रास देणारी असेल तर कुणीही गुंठेवारी करायला पुढे येणार नाही. ह्या सगळ्या त्यातल्या चुका गांभीर्याने लक्षामध्ये घेऊन गुंठेवारी सोपी करायला हवी होती, सुटसुटीत करायला हवी होती, कमी खर्चाची करायला हवी होती. ती न झाल्यामुळे सगळ्यांनी तिकडे पाठ फिरवली. गुंठेवारी करता येत नसल्यामुळे बांधकाम नियमित होत नाहीयेत आणि बांधकाम नियमित होत होत नसल्यामुळं ती इलिगल असल्याने त्याला तिप्पट टॅक्स बसत आहेत. ती इलिगल असल्यामुळे दस्त नोंदणी होत नाहीये. असं एकावरती एक अवलंबून आहे. तुम्ही कुठेतरी आम्हाला थोडासा श्वास घेऊ दिला पाहिजे ना. गुंठेवारी जर सोपी केली तर आमचे टॅक्सचे विषय मार्गी लागतील आणि आमचे सगळ्यांचे दस्तनोंदणीचे विषय पण मार्गी लागतील. पण गुंठेवारी किमान किमान सोपी करा, ती नसेल जमेल तर दस्तनोंदणी सुरू करा, ते नाही जमत तर कमी टॅक्स तर कमी करा. हे एकावरती एक अवलंबून आहे. यासाठी गुंठेवारी होणं, दस्त नोंदणी होणं व पर्यायाने अधिकृत नोंदी लागून टॅक्स कमी होणं, ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. परंतु पुणे महापालिकेने या सगळ्या गोष्टींकडे हेतू परस्पर आमच्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यांना ही बत्तीस गाव फक्त दुभत्या गाई म्हशीप्रमाणे वाटतात. त्यांना फक्त आमच्याकडून दूध मिळवायचंय, आम्हाला चारा मात्र कोणताही टाकायचा नाही. आम्हाला फक्त ते ना टॅक्ससाठी लुबाडून घेत आहेत. आतापर्यंत माझ्या अंदाजे माहिती अधिकाऱ्यांनी माहिती काढली, दोन हजार कोटी रुपयाचा टॅक्स त्यांनी या बत्तीस गावातून गोळा केलेला आहे. आणि माझ्या अंदाजे माझ्या माहितीप्रमाणे तीनशे कोटी रुपयाच्या वर यांनी पैसे खर्च केलेले नाही. मग सतराशे कोटी रुपये यांचा महापालिकेचा फायदा झालेला आहे. मग आम्ही ही गावं तुम्ही गावं फायदा करण्याकडे घेतलेली आहेत का? आमच्या गावातनं बंदी असताना सुद्धा लोकांनी भीतीपोटी यांचे मेसेज पोचल्यावर या गावातील लोकांनी भीतीपोटी जवळजवळ दोन हजार कोटी रुपये जमा केलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करा, टॅक्स दुपटीने आमचा करा ग्रामपंचायत धर्तीवरती. एका महिन्याच्या आत आम्ही स्वतःहून तुम्हाला पाच हजार ते दहा हजार कोटी रुपये या बत्तीस गावांमधून आम्ही तुम्हाला मिळवून देतो आणि तो पैसा आमच्या या गावावरती खर्च करा. आम्हाला वेगळ्या कोणत्या निधीची आम्हाला गरज नाही. परंतु शासनाला फक्त या महापालिकेला फक्त आम्हाला ओरबाडून काढायचं आहे, आम्हाला कोणतीही मदत करायची नाही. यासाठी आम्ही सगळी बत्तीस गावं एकत्र येऊन त्या गावाचे काही प्रमुख ग्रामस्थ एकत्र येऊन कृती समितीच्या माध्यमातून आम्ही वारंवार या विषयावरती मागणी करत आहोत की आमचा टॅक्स कमी करा, आमच्या गावाचा विकास करा. या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा भयंकर प्रॉब्लेम आहे. आमच्या गावातील लोकांचं असं म्हणणं आहे, पाणी स्वच्छ आम्हाला नकाच देऊ, आम्ही गढूळ पाणी प्यायलाही तयार आहे, पण किमान गढूळ पाणी तरी आम्हाला द्या. म्हणजे लोकांचं म्हणणं असं आहे, शुद्ध पाणी पण नको, किमान आमच्या गावाला गढूळ पाणी तरी आम्हाला तुम्ही द्या. एवढी बेकार अवस्था आमच्या गावांमध्ये आहे. ही महापालिका टँकरच्या माध्यमातून सगळ्या लोकांना जर पाणी पुरू शकत असेल तर तीच महापालिका पाईप पाईपाद्वारे पाणी का पुरू शकत नाही, हा मोठा प्रश्न आहे. टँकरमध्ये पाणी तुम्ही कुठून कुठून आणता? मग टँकरला जर पाणी मिळत असेल मग तेच पाणी नळावाटे काय येऊ शकत नाही. म्हणून या गोष्टींनी विचार केला पाहिजे. पाण्याचे प्रचंड प्रॉब्लेम या बत्तीस गावामध्ये आहे. जलशुद्धीकरणचे कोणतेही प्रकल्प उभे केलेले नाही. कचऱ्याच्या प्रचंड समस्या आहेत. कचरा जागोजागी पडलेला आहे. स्वच्छ नावाची बेकार संस्था ही पुणे महापालिकेला फक्त लुटण्याकरता ठेवलेली आहे. पुणे महापालिकेच्या आयुक्तांचं त्यांच्यावर प्रेम काय आहे, अतिरिक्त आयुक्तांचं त्यांच्यावर प्रेम काय आहे ते अजून समजलेलं नाही. या बत्तीस गावांमध्ये स्वच्छ संस्थेचं आम्हाला कोणतंही काम नको आहे. ही संस्था संपूर्ण महापालिकेकडनं पैसा घेते, त्यांचं सगळं सामग्री घेते आणि कोणतंही काम करत नाही. त्यामुळे आज सुद्धा रस्त्यावर कचरा का पडतो? कारण ही संस्था प्रामाणिकपणे काम करत नाही. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे, या बत्तीस गावांमध्ये अजिबात स्वच्छ संस्थेला काम देऊ नये, अशा विविध मागण्या आमच्या आहेत. त्या मागण्या आम्ही घेऊन लवकरच पुण्याचे कार्यक्षम पालकमंत्री यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत आणि आम्हाला नक्की खात्री आहे की पुण्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार हेच या बत्तीस गावांना न्याय देऊ शकतात. म्हणून आम्ही त्यांना एक साकडं घालायला चाललेलो आहोत की बत्तीस गावांचा तुम्ही एकदा दौरा करावा, किमान या काही गावातील लोकांची चर्चा करून त्या समस्या कोणत्या आहेत त्या जाणून घ्याव्यात आणि ज्या आमच्या प्रमुख समस्या आहेत त्या प्रमुख समस्या मार्गी लावाव्यात. जसं की टॅक्सचा विषय असेल, दस्त नोंदणी असेल, गुंठेवारी असेल किंवा अतिक्रमणाच्या होणाऱ्या कारवाया असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, डीपी रोड असेल किंवा या भागातले ट्रॅफिक असेल, या सगळ्या विषयावर तुम्ही आम्हाला वेळ द्यावा, आमच्या गावांचा दौरा करावा, आम्हाला बैठक घेऊन आमचे प्रश्न ऐकून घ्यावेत. मला खात्री आहे की कार्यक्षम उपमुख्यमंत्री जोपर्यंत पालकमंत्री म्हणून आहेत तोपर्यंत आम्हाला न्याय मिळू शकतो व जी पुणे महापालिका आमच्याशी वैरपणे वागते किंवा सावत्रपणाची आमच्याशी वागणूक वागणुकीने वागते, अशा पुणे महापालिकेला त्यांनी विचारावं, जाब विचारावा आणि आयुक्तांना जाब विचारावा की बत्तीस गावांना न्याय का मिळत नाही, बत्तीस गावातील लोकांच्या तक्रारी कायम काय येतात. अशा प्रकारे आम्ही सर्वजण या काही काळामध्ये अजितदादांना भेटणार आहोत. परंतु या समस्या प्रचंड मोठ्या आहेत, यासाठी आपण सगळे एकत्र येऊयात व एक दिलानं एक होऊन आपण आपल्या मागण्या पूर्ण करून घेऊयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.